थाबडेवाडी येते मित्रांनो. गॅस डेपो आहे. माळाला एकच घर आहे आणि ह्या घरात या बाथरूममध्ये एक धरला होता, आत एक नाग धरला होता. असं करून दोन तीनदा आलेत. नव आसपास कुठं सापांना म्हणजे दडायला जागा नाही, म्हणूनच इथं येते. भैया लक्षात आलं, साप नाग आहे का कुठला आहे ओळखलाय?
तिथं आत आत्ता गेली.
हा
होय.
नागच आहे.
नागच आहे.
हा.
दुसरा नाग धरायची बारी आली. काय झालंय सांगतो तुम्हाला, आसपास बेडूक उंदीर काही खायला सापाला मिळत नाही. या ज्या परिसरातले साप आहेत ते इथंच येतात. वर्षात मला वाटतं दोन वर्षात दोन धरले आपण,
बाथरूम मध्ये एक, घरातलं एक आणि ही एक.
एक हा तीन तीन झाले दोन वर्षात तीन साप पकडले मित्रांनो.
म्हणजे फोनवर बोलून काय नाही, हे तर पाय ठेवले नाही, बाटली होतं दरवाजा
हा
कुठं आहे?
माग, फटफट ना हांडला.
हा हा
हांडल्यानंतर बाटली का हाणली म्हणून एवढंच बघितलं तर लांब ओळखलं मी नागच
हो ओळखलं तुम्ही, नागच आहे.
इथं इथं अंकल, इथं अंकल तिथे
होतं. मग त्याचं फ्रीज पशी मागून बसून परत तिथं जाऊन बसले बघा आता.
कुठे गेले?
आवाज येत आहे अजून.
वर जाऊन बसले.
हा.
अगं इथं आहे, इथं.
मी बी माझी मोटरसायकल बंद पडली. आणि मित्रांनो खरंच विषारी नाग आहे, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे असा हा नाग आहे.
नागच आहे, लगेच ओळखते मी.
आणि या माऊलीचं अभिनंदन की तिनं तीन साप वाचवले आणि धाडच झालंय तुमचं. आता बेत नाही, पहिल्या एवढं तुम्ही बेत नाही सापाला. सगळ्यांना माहीत झालंय की साप चावला तर काही होत नाही गव्हर्नमेंट. आणि सापावर पायी पडल्याशिवाय तुम्हाला एवढा आला घरात थांबला तीनदा, तुम्हाला काही त्यांनी इजा पोचवली का? अजिबात नाही, काय सुद्धा नाही पोचवले.
काय
हे कपाट निघतंय,
निघते हे झालं कट
करते किती सगळं करते, क्लिअर कट करते.
असू राहू दे, राहू दे, राहू दे. माझी स्टिक राहिली, माझी मोटरसायकल बंद पडली, वाटत निम्म्यात आलो, मग त्याच्यावर स्टिक होती ना माझं हुक, त्याला असं डिवचायला बारीक काय उलतान किंवा काटकी हा घ्याच. आता उलतानाची स्टिक करायला लागतात,
जरा मोठं घ्या. हे जरा मागे सरा.
कात घालायला आले बघा.
इथून बाहेर जाऊ. ए, बाहेर जाऊ.
कात घालायला नाही आला,
बाहेर, बाहेर, ए, बाहेर, ए, चल ना.
पांढरं लय आहे खाली.
सांगा या याला.
म्हणजे खाली त्याला डिवचून काढावं.
तोड तोड क्लिअर दिसलं पाहिजे. भिऊ नको रे मला असं भेट.
आला का खाली? नको, तुम्ही सर्व साईडला आता येऊन दे.
पहिले
खाली आला का बघा कोण तर वापर
ए खाली येते का बघा रे.
हो, काका आणल्याला सांगा की.
हा यायले, हा हा यायला.
खाली आला का?
कोरोन बाहेर वा रे सम्या.
ए लय दंगा करून अंधार करू नका, सरा की तिकडे जावा, बाहेर जा ना.
अरे जावा गेला का नाही?
बाहेर आले दाखवते तिथे.
ए, बाहेर जाऊ दे, जाऊ दे.
धरल्यावर बाहेर आणून मग त्याने दाखवते जावा तुम्हाला. तिथंच गोळा व्हायला हो.
जरा मोठे पाहिजे काय तर धरा.
येतोय की खाली, आता काय करायचं?
इधर इधर ओ काठी घ्या.
नको नको,
ए हो काय हो काय इधर आ इधर आ.
हाय हाय नाही.
नागच आहे, मी ओळखले की लगेच. दामीन असं थांबत नसते, असंच केलं मला.
कसं ना हे करते.
खाली बस.
मर जायचं मला काय करत नाही.
एवढा काय भय आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण
दहा आकडा बघा, असंच काढलं होतं बघा मी, म्हणून बघितलं.
नाग पण काढला आता.
हा, असंच फडी काढलं होतं त्यानं. त्या बघा, त्या बाई नाग जाय,
खतरनाक असा नाग आहे. असं वाटतोय का बघा, एवढा उग्र
थांबा थांबा थांबा, फडी काढू दे.
नाग जाया.
नागच आहे आणि मोठा आहे,
असंच असंच काढलं होतं बघा. आवाज आला मला बाटलीला हाणताना.
त्यामुळं तुमच्या लक्षात आलं.
हा, त्याने फडी काढल्यावर बी नाही, मी शरीरावरून ओळखलं.
आणि मित्रांनो, खरंच न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा मानवी व्यवस्थेत साप आला तर त्या बिचारीचं धाडसच.
आणि
पहिला इथे दंगा करू नका, नाग येतोय विषारी आणि घरी बेडूक आणि उंदीर खाण्यासाठीच येतोय. माळ वस्ती आहे, थाबडेवाडी गाव येतंय. आणि गेल्या वेळी आम्ही तीन साप वाचवले, याला लागेल. आणि जबरदस्त असा हा नाग आहे, जणू काय त्याच्या बापाचं घर आहे असा पर्यावरणात येऊन बसलाय. कसला खतरनाक आहे बघा. पहिले होते सॉफ्ट होते नाग, आपण पकडलेले तुमच्या.
हा, असंच होते बघा ती बी.
हम्म, हम्म, नागच होते.
हा,
बाथरूम मध्ये नाग नव्हता तो, एक नाग आत धरलेला तेवढाच नाग.
ते जरा चलाकच होतं हो ते बी.
हा, त्याला भरणी आहे,
हाय की ठीक आहे भाऊजी, ते द्या मग. जाऊ दे तिकडं.
घेतो घेतो.
मोकळं.
किती मोठा नाग आहे बघा.
दिसायसारखी घ्या चालेल.
तुम्ही असाच फन काढून पाहिला आता.
दिसते यार.
नाही दिसत. दिसायसारखी घ्या, दुसरी
अहो बसते की, असू दे.
नाही नाही
असं
दिसत नाही.
मग तिच्यात होता.
फुलग्याची घ्या, फुलगं घ्या काळ.
हा, ती होता.
काढलेलं का?
त्यात होत चावायला कशाला बघतोय, आलं
होय, चावल बघा लागला.
चक्कर आलं मला तर बघून.
कशा बघून तुम्ही नाही. आता तुम्ही धाडशी झालाय. तीन साप धरल्यावर तुम्हाला माहित झालं.
फुसकर जाम टाकते.
हम्म.
जाम टाकतो.
कसलं मोठं खरं होतं, कसलं ह्याच्यात जाऊन बसलेलं.
खतरनाक असा साप.
त्याला बघितल्यावरच अं, हे-
तुम्ही आणि मध्ये गेलता पण की धरायला तिथं ह्यांच्या कामावर हाय की ती बी.
हा,
काळा ना.
कुठे?
त्यांच्या कामावर कुठं
ते ह्याच्यावर तिकडे कुठं?
चला करू.
कामावर ते हे खोलताना
त्यांनी काय करत्यात?
शिरा
सेंटरिंगला कामाला घेणे म्हटले की आपल्याच घराला आलतं बाई असा
हा हा, इजूभाऊ
जवळ दिसते का?
कोणतीचा माणूस त्यानेच आलतं म्हणून सांगितले
आलत.
जाऊ दे.
बघा.
जवळ
तालुक्यात कुठं जरी साप आला तर मलाच धराय.
कसलं कसलं जवळ येते बाबा.
आणि तुम्ही असं जवळ तरी गेले
बघा ना किती अग्रेसिव्ह आहे ना.
जिम कर गॅस
केले की जिम.
हे काय करू नका रे.
सर मी करतो.
तू काढत नाही नीट, काकूच्या मोबाईलवर घ्यायला येते.
किती बाजूला आम्हाला बघून.
ठीक नसेल तर प्रॉब्लेम येतो.
विषारी आहे काय?
विचार आहे ना, नाग आहे.
हम्म.
जरा लांबडं काहीतरी तिथे देता त्याला वडायला.
हो, लांबडे दे काय.
वडायला वे
काठी धरता काही?
बघा ना किती तो चावण्यासाठी अग्रेसिव्ह झालाय.
हम्म.
काठी घ्या कोटलं तर येत नाही.
हा, काटे घ्या, काटे घ्या.
बघा कसं अंगावर यायच्या नादात आहे. माझा शर्ट काळा आहे ना,
हां,
काळा ब्लॅक असेल तर तो भेटतोय.
हम्म. भेटतोय काय?
हा. चला बाई, चला बाई.
थांबा, तुमचा एक फोटो पण काढतो, थांबा.
फोटो करा.
हा.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष येते अशा सापामध्ये मानवी वस्तीत. घरमालकाचं नाव काय ताई?
माणिक खोत,
माणिक खोत म्हणून आहेत, विठरायवाडीचे, नाही थाबडेवाडीचे.
थबडेवाडी.
आणि त्यांच्या घरी हा दुसरा साप पकडलेला आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. हा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि असे साप जरी मानवी वस्तीत आले तर कोणी अशा सापांना मारू नका, जीवदान देणं गरजेचं आहे. आधी भरणी आणा तिथे.
ठीक आहे, तुला काय
आता नाही का येत नाही, आता माहित झाले आहे नाही तुम्हाला. सोडू काय?
अय.
काय हो?
हा,
एक उद्या काढता का?
हे हाता हाता गळ्यात घालून घालता काढताय.
हा विषारी साप आहे,
कामाच्या विधानाचा शेवटचा फोटो काढला असता का?
गळ्यात घालून गळ्यात वरच जाईल मग.
हा, गळा सोडला नाही पाहिजे.
हम्म. त्याचं टोपण आण दीदी. काहीतरी असून दे, बिचारी माऊली धाडशी झाली, तेवढं पुण्य आहे. तिनं दोन तीन साप वाचवले छान असे.
हम्म. मी मारणार होतो पण ना काय म्हणताना ग बसलो.
नको नको.
माग सरला साप, मग दामन मारता, मग दामन काहीच करत नाही ना तुम्हाला, मारून काय फायदा.
हम्म. हो. हां.
हा जो साप आहे, कोणताही साप मारला, समजा तुम्ही साप मारालाय भैया, तुम्हाला काहीही माहित नाही यात, बरोबर?
हम्म. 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 हम्म.
तुम्ही तुमच्या भीतीपोटी मारणार का? मारणारा का मारणार कारण सांगा की, म्हणजे तुमच्या घरात आला म्हणून तुम्ही मारताना जरी यातलं बघा एवढी एवढी वल्ली आहे तर कॅमेरा लावतात.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यावर किती कॅमेरे चालू आहेत, पाच सहा कॅमेरे चालू आहेत.
होय.
मी कुठं जरी गेलतो, मग तुमचा तसा जरी व्हिडिओ केला तुम्ही साप मारालाय, तुम्ही भीतीपोटी मारणार, तुम्हाला काही माहित आहे का?
हम्म. हम्म. नाहीच की.
मग तो व्हिडिओ कोण तर बघणार का नाही तुम्ही साप मारताना?
होय.
हम्म? मग तो व्हिडिओ मारला की फॉरेस्ट डिपार्टमेंट, आमचे आर एफ आहेत, मेजर साहेब आहेत आपले दंडूबाई इन्चार्ज, माझ्या आधी व्हिडिओ असतो ते तुम्हाला उचलतील, हिथनं येऊन तुम्हाला नेणार, बिनभाड्याच्या खोलीत नेऊन बसवणार, आणि दंड आहे दहा हजार साप मारल्यावर.
हम्म. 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 हम्म.
तुमच्या लक्षात आलं?
हम्म.
हा शेड्यूल वन मधला येतोय.
हम्म.
साप, मोर, लांडोर हे रस्त्याला फिरतात ना वन्यजीव, ते घोरपडी मारत होती, सस मारत होती, कुठे दिसतात आता तुम्हाला?
हम्म. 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 आता नाही दिसत. हां.
नजर पडत नाही, कारण त्यांच्यावर केस बसता.
हम्म.
कोणीही सापाला मारलं, कोण पण तो मोठा बॅलेस्टर असू दे, आमदार असू दे, पण त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट सोडत नाही.
हम्म. हम्म.
आता आपण या माऊलीच्या घरात आला म्हणून याला सुरक्षित पकडलं, बरोबर आहे?
हम्म.
टाक्याच्या पाठीमागं
बरोबर.
सुरक्षित जंगलात सोडला जातोय. त्यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये
काय माहित, मी पाय ठेवले
हम्म.
कोणीही सापाला मारत नाहीये.
फोनवर बोल बोलून
हम्म.
तुम्ही मारायचा विचार सुद्धा करायचा
फडी काढलं.
नाही.
नाही, आणि जरी विचार केला तर कार्यक्रम हा नक्की होतोय.
हम्म. होतंय.
आपल्या शेतकऱ्यांना माहित नाही.
ठीक आहे.
आणि या सर्वांचे शतश अभिनंदन धरा.
हम्म.
आणि मित्रांनो, साप वाचवा निसर्ग वाचवा.
काढू नका.
माहित नाही आहे साप मारल्यानंतर काय होतंय, बरोबर ना भैया?
ए अण्णा,
कुणाला म्हणजे याची माहिती नाही. केस बसता एक मर्डर केलेला बरा माणसाचा, पण सापाला मारणं फार चुकीचं आहे.
नागिन बाबा, इकडे बघा, नागिन आहे मला ओळखते ते का बघा.
नाही नाही आणि स्वच्छरित्या अधिवासात धरलेला आहे.
नागिन असं तर पळून असते. नाग आहे.
आणि मावशे, तुमचं माझ्या चॅनलवर शतश अभिनंदन. तुमचं कुटुंब गरीब आहे तरी तुम्ही तीन साप वाचवला न मारता.
एवढंच आहे आता.
येऊ असून दे, असून दे, काय नको नको, पाया पडायला नको, रान सोडा.
पाया पडतो.
आणि या बिचारीचं शतश अभिनंदन. आणि भैया, कधीही साप मारायचा विचार करणं फार चुकीचं आहे, बरोबर? आपण भीतीपोटी पूर्वी मारत होती, पण आता सापाला मारणं फार अवघड झालेलं आहे. त्याला जगण्याचा अधिकार आहे. आणि ह्या कॅमेरामॅनचं पण अभिनंदन. कर माझा व्हिडिओ आणि टाक कुठं होतं नेऊन दे मला फॉरेस्ट डिपार्टमेंट.
तेव्हा आता जायचं का जरा?
आणि त्या मुलांचं थापडेवाडी गाव येते मित्रांनो, माळालाच हे घर आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि असे साप जरी मानी व्यवस्थित आले तर प्लीज कोणी सापांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राला नाही, आपला फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एकोणीस सव्वीस हेल्पलाईनला फोन करून अशा वन्यजीवांना वाचवा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता काय करत नाही.